आमच्या यूट्यूब चॅनल indiannews त्र्याऐंशी पंधरामध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत काकासाहेब साबळे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. आपण त्यांना ग्रामीण रुग्णालय, शासकीय ग्रामीण रुग्णालयाविषयी काही माहिती विचारणार आहे. काकासाहेब साबळे, तुम्ही शेतकरी संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष आहे. मला सांगा, शासकीय रुग्णालयात अ, रुग्णांना पुरेपुरे सेवा मिळते का? तसेच अ, शासकीय रुग्णालयात अ, गरोदर मातेंसाठी काही सुविधा असते तर त्यावर आपलं काय म्हणणं आहे?
मी काकासाहेब साबळे पाटील, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष या नात्याने आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये बऱ्याच आपल्या ग्रामीण रुग्णालय आहे, या आठ पी एस सी केंद्र आहे. त्या केंद्रात जात असताना, ग्रामीण भागात फिरत असताना असं लक्षात आलं की ग्रामीण रुग्णालयात जर समजा कोणी पेशंट आला किंवा हे गरोदर मात्या आल्या तर त्याला सरकारची शाला कोट्यावधी रुपये खर्च करून सर्व सुविधा उपलब्ध आहे, आपल्याकडे साऱ्या मशिनरी आहे, पण त्याचा ते ही इथली जी समजा कर्मचारी लोक आहे याचा उपयोग न घेता ते फक्त रुग्णालय समजा रुग्णालय आलं त्याला ॲडमिट करतात, ॲडमिट करून त्याला फक्त रेफर करतात आणि रेफर करत असताना त्याला समजा जालना असो किंवा संभाजीनगर असो इथं जायला त्यांच्या गाड्या आहे, गाड्याला हजार दोन दोन हजार रुपयाचं समजा पैसे द्यावे लागतात. आणि एवढी जर शासनाची सुविधा असून मग आपल्या ग्रामीण भाग याच्या भागातल्या शेतकऱ्याकरता एवढी सुविधा उपलब्ध शासनानं करून दिली असून याचा उपयोग काय? तिथं जा, डॉक्टर हजर राहत नाही, कोणी कर्मचारी राहत नाही आणि विचारायला गेले तर ते म्हणते बाहेर गेले. आता जर अशी अत्यावश्यक सेवेची जर गरज असेल आणि हे डॉक्टर जर देत नसेल तर याच्यावर शासनाचं लक्ष कितपर्यंत लक्ष आहे हे सुद्धा जनतेनं काळजी करण्याची गरज आहे. तरी शेतकरी सर्व जनतेला विनंती आहे की ज्या ज्या वेळेस आपण ग्रामीण रुग्णालय असो का प्राथमिक आरोग्य केंद्र असो, ज्या ज्या वेळेस आपण जातो त्या त्यावेळेस तिथं विचारपूस करा. विचारपूस करत असताना कोणी जर तुम्हाला पैसे मागत असेल किंवा काही समजा अनावश्यक खर्च सांगत असेल तर त्याचा आपण त्याची रीतसर तक्रार करा आणि जर तुम्ही तक्रार केली तर याचं शासन दखल घेईल. पण आपल्या तालुक्यात असं झालं आहे की कोणीच कोणाची त ही दखल घ्यायला तर तक्रार करायला तयार नाही. कोणी मुक्याचा मार मुकाट्याला सहन करतं आणि त्याच्यात हे कर्मचारी जे हे सारे मजा मारू राहिले, तीन तीन दिवस हजर राहत नाही आणि समजा पैसे उचलल्याशिवाय तर सोडत नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जी जी हेंडसाळ चालली आणि खाजगी दवाखान्यात जर गेलं नॉर्मलसुद्धा डिलिव्हरी झाली तर पंधरा ते वीस वीस हजार रुपये हे खाजगीवाले वसूल करू राहिले. तिथं त्याच्याकडे कुठं रेट नाही, कुठं समजा कोणतं रेट ठरेल नाही.
रेट ठरेल नसल्यामुळं नाजूक गोष्ट राहायची, तिथं को कोणी काही अडू शकत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की बाबा शासनाच्या सुविधाचा फायदा घ्या, पण हे जर सुविधा देत नसतील तर याची तक्रार करायला सुद्धा आपण पुढं आलं पाहिजे. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण या अशा अशा ज्या ज्या वेळेस आपल्याला ग ज्या ज्या तकलिफी होतील, जे ज्या अडचणी येतील याच्यावर आपण मात करावी, एवढी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.